300 रुपये का है, 250 में आएगा। ये बड़ा होता है, 7 फुट हो जाता है. 600 से लगा के 1000, 1500 सबका अलग अलग प्राइस रहेगा.
150ला जोडी आहे सगळे, कोणते पण 150ला जोडी.
हाँ,
आणि ते छोटं?
ये रिंग है ना, 600 रुपये का है. बाजूला ये 200 जोड़ी है, 150 रुपये के.
अरे वा, छान आहे रे. पण या रिंग स्टार्टिंगला लावायला ना.
भाव एक ही है इसका.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना लक्ष्मी फ्लावरमध्ये आहे ना आलोय आणि इकडे आपण आहे ना सगळे आर्टिफिशियल फ्लावर मी तुम्हाला दाखवणार आहे. हे शॉप आहे ना ठाणे वेस्टला आहे ना, तहसीलदारचं ऑफिस आहे, त्याच्या समोरच आहे ना A1 furniture centre आहे, त्याच्या समोरच जी गल्ली आहे त्या गल्लीमध्ये शेवटचं शॉप आहे. आणि जर तुम्ही इकडून आलात ना मार्केटमधनं तर फायर ब्रिगेड आहे, फायर ब्रिगेडच्या पण समोर हे शॉप लागतं. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे शॉप आहे लक्ष्मी फ्लावर म्हणून. या साईडला आपण बघू शकतो, ते बघा ते समोरच आहे ना फायर ब्रिगेड आहे, तिकडे फायर ब्रिगेड आहे. आणि या साईडला आता पाऊस पडतोय तरी पण मी तुम्हाला दाखवतो. ते बघा ते समोर आपण बघू शकतो A1 furniture centre आहे, बरोबर त्या रोडलाच आहे ना हे शॉप आहे. आता इकडे आपण सगळ्यात पहिले बघा तोरणपासून बघूया. हे तोरण किती फुटाचे आहे?
ये 3 फुट है.
3 फुटाचे आहे काय? छान आहे. कितीला आहे?
ये 300 रुपये का है, 250 में आएगा.
अच्छा, 250 रुपयाला. हे वाला कितीला आहे? हे सेम 250.
ये भी सेम भाव है.
आणि हे वरचं 250 रुपये.
हाँ, सब 250 रुपये.
छान आहे रे. इकडे दाखव, पॅटर्न दाखव एक एक वेगळे वेगळे. हे कितीला आहे?
ये सब एक ही भाव है, 250 रुपये.
अच्छा, 250 रुपयाला. मॅट
ये 100 रुपये.
100 रुपयाला. छान. याच्यामध्ये कलर आहेत अजून?
कलर भी आता है, कलर अभी एक ही है इसमें.
हा, अच्छा, एकच आहे काय?
हाँ, कलर भी आएगा.
हे दाखव बरं मला, किती फूट आहे?
ये बड़ा होता है, 7 फुट हो जाता है.
अच्छा, कितीला आहे ते?
ये वाला 400 रुपया.
आणि याच्यापेक्षा छोटी साईज आहे?
छोटी नहीं,
अच्छा, ही एकच साईज आहे ना?
उससे बड़ा आता है.
अच्छा, याच्यापेक्षा मोठं आहे. आहे तुझ्याकडे ते?
अभी नहीं है.
अच्छा, आता नाही आहे. पण हे 400 रुपयाला फिक्स भाव आहे का काय कमी होईल?
नहीं नहीं, उसका फिक्स रहता है. क्या है उसमें कुछ नहीं मिलता है.
अच्छा, ठीक आहे. हे पट्टी दाखव ना, पट्टी किती फुटाची आहेत या?
कट्टी 7 फुट है,
6 फुटाच्या पट्टी आहेत. या पट्टी कितीला येतात?
उसमें 600 से लगा के 1000, 1500 सबका अलग अलग प्राइस रहेगा.
अच्छा, म्हणजे स्टार्टिंग प्राइस 600 रुपये.
हाँ, 700.
अरे वा, छान. किती फूट येतं हे?
ये 6 फुट है.
6 फूट आहेत काय? आणि ही पत्तीची
60 रुपये.
60 रुपयाला एक. बाजूला काय? बाजूला एक एक सांग.
ये वाला 80 रुपये.
ही 80. बाजूला?
ये वाला 100 रुपये.
अच्छा, त्याच्या बाजूला गोल्डन
ये है 150 रुपये.
आणि त्याच्या बाजूला?
ये 100 रुपये.
अच्छा, आणि कलर आहे ना तो सफेद?
कलर भी है उसमें, कलर है, 4-5 कलर है.
4-5 कलर आहे. हे घंटीवाला बघ, हे दाखव बरं, हे दाखव.
ये भी सब 100 रुपये के आएगा.
अच्छा, हे पण 100 रुपये. त्याच्यामध्ये पण कलर आहेत.
कलर भी है. हाँ,
हे किती फुटाचे येतात?
ये 5 फुट है.
5 फुटाचे असं.
आणि हे तुझ्या वरती येते समोर?
ये 150 का जोड़ी है.
150ला जोडी आहे सगळे कोणते पण. अच्छा, हे बघा, यातले कोणतेही घ्या, 150 रुपयाला जोडी आहे. आणि हे कितीला याची प्राइस सांग बरं.
ये वाला 120 का, 120.
सिंगल पीस सांगतोय ना तू सगळी प्राइस?
हाँ
120 रुपयाला सिंगल. त्याच्या बाजूचं ते कलर आहेत ना?
नहीं, ये कलर है, ये 150 है सिंगल.
अच्छा, 150ला सिंगल. आणि इकडे?
ये ना, ये वाला अभी 150 जोड़ी है.
अच्छा, 150ला जोडी.
हाँ.
कितीला आहेत?
ये वाला 100 रुपये
100ला किती आहेत?
एक.
एक. अच्छा, सिंगल. आणि हे
ये वाला 400 रुपये.
दाखव बरं उचलून. अच्छा, असं आहे काय? 400 रुपयाला एक,
400 रुपये.
म्हणजे 800ला जोडी. काय कमी होतील का?
इसका भाव फिक्स है.
अच्छा, याच्यामध्ये हे दाखव, हे कितीला आहे?
ये 1200 रुपये.
1200 रुपये. आणि ते छोटं?
ये छोटा अभी है ना, खराब है, 700 रुपये का था.
अच्छा, 700 रुपयाला.
हाँ, 1200 रुपये.
हे 1200 रुपयाला.
ए श्याम,
हे कितीला आहे व्हाईटवालं?
बैट वाला 1500 रुपये.
अच्छा, हे 1500.
हाँ.
हे पानाचं?
ये स्टैंड भी है अपने पास.
अच्छा, हे लोखंडी रिंग. हे कितीला रिंग आहे?
ये रिंग है ना 600 रुपये का.
किती बाय कितीची आहे ती?
ये अढ़ाई बाई अढ़ाई, ये ऐसे 2.5 फुट है, 2.5 बाई 2 है.
अच्छा, 2.5 बाय 2, 2 बाय 2.5.
हाँ, इसमें 1.5 फुट का गणपति बैठेगा बराबर.
याच्यापेक्षा मोठी रिंग आहे?
इससे भी बड़ा भी मिलता है.
आहे. म्हणजे ही स्टार्टिंग प्राइस काय आहे?
अभी नहीं है, अभी बनाएंगे.
अच्छा, आता बनवतील म्हणजे तुम्ही. आता स्टार्टिंग प्राइस तुम्ही सांगितली आहे.
हाँ,
हे कितीला आहे हे फुलांचं हे?
ये वाला बोला 1500,
अच्छा, 1500 ना. याच्यातली ही फुलं?
150.
Single piece. आणि हे साईडचे?
ये 200.
छान. हे लटकन सांग ना मला, हे लटकन
ये है ना 250 रुपये जोड़ी है.
कितीला आहे?
ये 250 रुपये जोड़ी.
अच्छा, बाजूला
बाजूला ये 200 जोड़ी है.
त्याच्या बाजूचे
ये वाला है ना 70 रुपये का एक है, 60 रुपये है, ऐसा है, सबका अलग अलग प्राइस है.
के. आणि हे कितीला आहे ते?
ये बॉल ये 40 का है एक.
नाही, ये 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 हा 40 रुपयाला किती आहे? अच्छा, 40 रुपयाला सिंगल आहे. पण किती हाईटचे ते?
हाँ, ये 4 फुट है.
4 फूट आहेत का?
नहीं नहीं,
हे कितीला हे? अरे मित्र,
ये 100 रुपये एक.
100ला किती आहेत एक? आणि त्याच्या बाजूचं 250.
हाँ, 250 रुपये जोड़ी है.
आणि तो हे वरचं
ये 150 को दो.
किती फुटाचं आहे ते? 150ला दोन.
ये 3 फुट है.
आणि एक बॉल कसे आहेत?
बॉल 500 रुपया.
500ला एक.
ही गोल्डन मध्ये कितीला आहे रे? 6 फुटाचं.
हाँ, ये 200 रुपये का एक है,
आणि इकडे हे अच्छा, हे सिंगल आहेत का कसं आहे?
200 रुपये जोड़ी। सिंगल है सर.
कितीला आहे ते?
ये वाला 100 रुपये के एक।
हां, 100 रुपये. त्याच्यात एक कलर आहेत ना?
कलर भी मिलेगा इसमें सब.
हे बघा, हे मॅट आहेत. हे कितीला आहेत?
ये वाला 350 का है.
अच्छा, 350. कलर कोणते आहेत?
कलर मिलता है सब इसमें, वाइट है, सब कलर है.
व्हाईट आहे, तो रेड दाखव. छान आहे रे, आपण मस्त आहे. आणि इकडे हे फुलं कितीला आहे ते?
150 रुपये के.
अच्छा, 150 रुपयाला. किती कांड्या येतात त्यात?
5 घंटे.
हे कलर आहेत ना सगळे?
कलर मिलता है इसमें, 5-7 कलर आता है.
हे मोगऱ्याचे कितीला आहेत रे? 6 फुटाचे 100 रुपयाला.
100 रुपये के.
6 फूट आहेत ना ते?
हाँ, सापट
आणि याच्यामध्ये ग्रासमध्ये
अपन ये 500 रुपये का इतना आएगा चार, ये बताता हूँ.
दाखव बरं ते काढून. अच्छा, हे बघा, हे 500 रुपयाला.
इतना आएगा 500 रुपये का चार.
अच्छा, हे 500 रुपयाला. त्याच्यामध्ये हे बघा, हे एवढे कलर आणि पॅटर्न आहेत. हे पण रिंग छान आहे रे. ही कोणाची, तुझीच आहे काय?
हाँ,
किती फुटाची आहे ते?
ये वाला ना 3, ये 3.25 फुट है.
कितीला आहे ते?
ये वाला ना 350 को जोड़ी है.
अरे वा, छान आहे रे. पण या रिंग 350ला आहे जोडी.
भाव एक ही है इसका. हाँ, भाव एक ही है.
मस्त वाटतात या. दुसरं काय अजून?
अर्जुन आने आने वाला है.
हे पण इकडे पण तुझंच आहेस काय? हे व्हाईट मध्ये कितीला आहे ते व्हाईट?
100 रुपये की वो बोला उधर ही कलर भी हो.
अच्छा, ती कलर आहेत काय?
हाँ
आणि ह्या हे तोरण आहेत का काय?
हाँ हाँ,
तोरण आहे. कितीला आहे ते तोरण?
200 रुपये.
200. आणि त्याच्या बाजूचं
उसमें सब है. ये 150 रुपये जोड़ी है.
लटकन आहेत ना हे?
हाँ,
आणि हे अच्छा, हे सेम ती रिंग आहे ना?
अभी आने वाला है. हाँ,
ओके. हे बघा, हे पण लटकन छान आहे. हे कितीला आहे
अपन 200 रुपये जोड़ी है.
जोडी? याच्यामध्ये हे
ये भी सेम 200. ये 250.
6-6 फुटाचे आहेत ना हे?
हाँ, ये 5 फुट है.
अच्छा, हे 5 फुटाचे आहेत का?
हाँ, ये वाला ना 250 रुपये जोड़ी है.
अच्छा, 5 फुटाचे आहेत ना हे पण.
हाँ
हे बघा, छोटे छोटे पण आहे याच्याकडे. हे कितीला येतात छोटे छोटे?
हाँ, 150 रुपये एक.
एक दाखव जरा मला. अच्छा, 150 रुपयाला आहे. चांगलं आहे, गणपती बाप्पाच्या बाजूला ठेवलं किंवा असंही आपण डेकोरेशन म्हणून ठेवू शकतो आहे ना. सुंदर.
छान आहे. यांच्याकडे बघा ही असे आपल्याला हार पण मिळतील. हे कितीला आहेत रे?
ये आ रहा है ना 150 रुपये का है, 120 में आ जाता है.
आणि हे इकडचे?
हाँ 200 है. ऐसे सबका अलग अलग प्राइस रहता है. उसमें बड़ा रहेगा अलग रहेगा, 300 है, 300, 250, 150, 120.
अच्छा, स्टार्टिंग प्राइस काय? अच्छा, 120, 150 असे. आणि हे व्हाईट फ्लेवरचे?
हाँ ये वाला 120 का है.
आणि आतमध्ये सगळे फुलं पण आहेत ना? त्याची काय प्राइस असते?
150 है, 200, 250, 300, सबका अलग अलग.
हे कितीला आहे रे? हातात ते छान आहे. हे कितीला आहे? हे दाखव, दाखव जरा ते.
ये वाला है ना 300 रुपये का है. ये एक ये बंच बता.
कोणतं आहे ते पण? अच्छा, कितीला बोललं हे?
300 रुपये में 250 में आएगा सिंगल.
सिंगल. अच्छा, दोन घेतले तर 500.
क्वालिटी अच्छी है ना? हाँ क्वालिटी है ना नंबर है.
छान आहे. याच्यामध्ये कलर.
कलर भी है.
ओके, हे बघा, हे सगळे कलर आहेत सुंदर. हा काय गुच्छ आहे का हा बनवलेला पूर्ण?
हाँ पूर्ण.
कितीला आहे तो
ये वाला ना 600 रुपये का.
जरा?
उसमें हल्का भी है, ये देखो.
काय कितीला आहे?
ये वाला 250 रुपये.
अच्छा, हा जरा काढून दाखव ना मला, हा पण छान वाटतोय रे. अच्छा, हा कितीला बोललास तू?
ये वाला 600 रुपया.
600 रुपयाला. सुंदर दिसतोय हा. असे बनवून पण देतोस ना तू?
हाँ
इकडे बघा, गोल्डन मध्ये, ग्रास मध्ये हे सगळे. हे पण फुलं आता खूप छान छान आहेत. हे कितीला आहेत?
ये वाला है ना 150 रुपया.
हा, 150. आणि हे?
वो भी 150 है. ये सब 150 वाला है.
अच्छा अच्छा, हे 150 वाले आहेत काय? छान कलेक्शन आहे हे गुलाबाचं.
वो 200 है. ऐसा अलग अलग प्राइस रहेगा ना सेट.
अच्छा अच्छा, म्हणजे 150 पासून स्टार्टिंग आहे ना?
हाँ
हे बाजूला कपड्यांचं कोणाचं आहे?
कपड़े ऐसा अपना नहीं है.
अच्छा, तुमचं नाही आहे काय?
हाँ
इकडे काय मीटरमध्ये मिळतं काय?
अपना अंदर का है, पट्टा वगैरह सब है.
कुठलं दाखव बरं, चल बरं.
अपन देखो
थांबा जरा. किती फुटाचे ते?
ये 7 फुट है.
6 फुटाचे.
हाँ
त्याच्या स्टार्टिंग काय प्राइस आहे?
600 रुपये ये देखो.
अच्छा, हे 600 रुपयाला. हा,
हाँ ऐसे रहेगा.
त्या रिंगला लावायला ना, सुंदर.
हाँ
हे आता काय बनवतात आहे ना?
हाँ
हे मला वाटतं त्या कस्टमरनी घेतले का हे? अच्छा, कोणाचं बनवलं ते कस्टमरचं? अच्छा, हे बनवलेलं आहे बघा, सुंदर दिसतात हा. चमकी लावतात आहे ना? हे सगळे 6-6 फुटाचे आहेत ना?
ये 7 फुट है सब.
हे कितीला आहेत रे हे?
ये वाला है ना 1200.
त्याच्या बाजूचं आहे ते.
ये भी है ना 1200 का है.
अच्छा, आणि इथे कितीला आहे रे ते हिरव्यामध्ये?
ये वाला ना 1800 रुपये.
हा 1800. आणि आता काहीतरी नवीन आलं ना ते, छान आलं रे, ग्रासमध्ये मस्त बनवलंय.
1800 रुपयाला.
1800।
ह्याच्यामध्ये छोटी हाईट नाही मिळत काय?
छोटी ऐसे कटिंग करके बोलोगे ऐसा बना के देते हैं।
म्हणजे 4 फूट 5 फूट किंवा कोणा जसं पाहिजे तसं बनवून देतात कटिंग करून.
हाँ ऐसे, हाँ
मग त्याची प्राइस काय असते मग? अर्धी होते म्हणजे?
हाँ आधे वही हिसाब से।
अच्छा, अर्धी प्राइस. अच्छा, त्याच्या हिशोबाने अर्धी होत आहे. बघा तोरण पण याच्याकडे खूप छान छान आहे, मोठे मोठे तोरण. ह्याची काय प्राइस असते मोठे मोठे तोरणचे?
तोरण का सबको अलग अलग है,
काय स्टार्टिंग काय असते त्याच्यामध्ये?
1000 है, 1500, 2000, ऐसा लोग ऐसा है, सबका अलग अलग प्राइस।
छान. आणि हे बघा, हे सगळे मीटरमध्ये इथं आपल्याला कपडे मिळतात. कशी काय प्राइस असते रे याची?
250।
याची किती आहे?
250।
250 रुपये मीटर है।
250 रुपये मीटर. हे कसं मीटर आहे? अच्छा, हे कसं मीटर आहे?
ये अपना 200 रुपये मीटर।
200 रुपये मीटर. अच्छा,
ये 250 रुपये मीटर है, प्लेन वाला
हा कोणता कपडा आहे?
क्या यूट्यूब पे
फर वाला कपड़ा है।
कोणता कपडा? हा कितीला आहे हा?
कुठला? हे तुम्हाला 180 रुपयाला मीटर पडेल.
180 रुपये मीटर. त्याच्यामध्ये कलर किती येतात?
कलर आहे ना, भरपूर कलर आहे, 4-5 कलर आहे त्याला.
4-5 कलर आहेत काय? अच्छा.
डिझाईन पण वेगळं वेगळं ना, डिझाईन वेगळं आहे.
आणि हे कसे हे चमकीवाले?
तुम्हाला 250 रुपयाला मीटर येणार.
250 रुपये मीटर.
चांगला क्वालिटी आहे, नवीन पॅटर्न आला वर्षाचा.
आणि ही जाळी नेटमध्ये?
कुठला हे 30 रुपये, 20 रुपयाला, 25 रुपयाला सगळं
अच्छा, 30 रुपये 20 रुपये. म्हणजे स्टार्टिंग काय प्राईस आहे तुमच्याकडे?
स्टार्टिंग तोच आहे 25.
25 रुपये मीटर. हे बघा चांगलं आहे, स्टार्टिंग 25 रुपये मीटर आहे.
हे 100ला मीटर येणार.
हे 100ला मीटर. आणि हे
हे झालर आहे, 500ला आहे, 550ला आहे, असं आहे.
किती फुटाचे त्या?
हे 10 फूट आणणार, 10 फूटच्या झालर आहे, टेबलच्या झालर असतं ना,
स्टार्टिंग प्राईस म्हणजे 500 रुपये.
500 रुपये.
हा पण छान आहे हा, समोर हे पण एक छान आहे. हे कितीला आहे पिंक?
तो पिंगवाला 800 रुपयाला आहे पडदा.
आणि हे काय, हे पॅचमध्ये दिलेले चौकोन चौकोन,
कुठलं हे नवीन बटन आहे, हे पण 250 रुपयाला मीटर.
हे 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 इकडे हे ग्रास आणि हे दिले ना पिवळा, हा
हे वालं ना, हे 400 रुपयाला मीटर पडतो.
काय पण ते?
तो फुलमध्ये तो जे मागे लावतो ना बॅक
अच्छा, बॅकग्राऊंड म्हणजे तो पण कपडाच आहे, म्हणजे बॅकड्रॉपच आहे, पण नवीन आलाय काय तो फुलांमध्ये?
नवीन. हा नवीन आलं, त्याचा डिझाईन पण भेटतो मला. हे पण सगळं आहे ना तोच बंडल.
अच्छा, हे नवीन आलेत ते आता, चांगले आहेत. हे बघा, हे पण, हे कसे आहे ते मीटर?
कुठला हे 50 रुपयाला मीटर आहे नेटमध्ये आहे मीटर.
50 रुपये मीटर. आणि हे खालचे?
कालच्या 200 रुपयाला मीटर फरमध्ये, टिकलीमध्ये 250 रुपयाला मीटर आहे.
अच्छा, टिकलीमध्ये 250 रुपयाला. आणि ग्रासमध्ये
ग्रासमध्ये 50 रुपयाला स्क्वेअर फीट येणार. स्क्वेअर फीट पूर्ण रोल आहे.
50 रुपये स्क्वेअर फीट. अच्छा, हा असा रोल आहे पुन्हा. हे बघा, वेल्वेट पण आहे इकडे, वेल्वेट पण.
परवच्या पडदे आहे,
कुठले?
परवाला पडदे, परवाला
अच्छा, फरवाले पडदे. आणि हे पण आहे का लटकन इकडे?
ना पडदे ते 100ला एक आहे.
ते कसे येतात? 100ला एक. किती फुटाची असते ते?
ते 6 फूट होणार, 4 बाय 6 आहे.
6 फूट. म्हणजे 100ला एक, म्हणजे हा पूर्ण ना असा पूर्ण ना मोठं येईल हा.
हां पूर्ण मोठं आहे.
अच्छा, 6 फूटचा पडदा आहे का तो? 100ला.
100 आहे.
छान, चांगलं आहे. बघा, हे एक दुकान आहे इकडे, बाजूबाजूलाच आहे दोन्ही दुकानं.
आणि मंडप सगळा आहे.
मंडप कुठे आहे?
मंडप पण आहे. एक मंडप खोल तुमचं.
एक मंडप दाखव बरं खोलून मला. पकडा बरं, कसं आहे. सुंदर मंडप आहे. किती बाय किती याची साईज कशी असते?
हे 3 बाय 3चे आहे, 4 बाय 4चे आहे आणि 5 बाय 5चे आहे.
अच्छा, म्हणजे 3 बाय 3, 4 बाय 4, 5 बाय 5. काय प्राईजमध्ये असते?
तो मोठा होणार 1200 रुपये राहणार 5 बाय 5च्या, 4 बाय 4च्या. ते वर्कवाला आहे आणि लहान साईज राहणार 900 रुपये
अच्छा, म्हणजे 900 रुपये स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग.
900 रुपये. अच्छा, ओके. मस्त. कलर ऑप्शन असतील ना याच्यात? भेटेल ना कलर ऑप्शन? तरी कार्ड दाखवा ना तुमचं. असं
ते काढतं आपलं.
हे बघा, हे जे आहे लकी कलेक्शन, हे यांचा कार्ड आहे. हा वरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, हे खाली यांचा ॲड्रेस आहे. शॉप नंबर 8 आहे. Okay, thank you. तुझा कार्ड दाखव. आणि हे जे कार्ड आहे ना, हे लक्ष्मी होलसेल अँड रिटेल फ्लावरचं कार्ड आहे. कॉन्टॅक्ट नंबर हा वरती आहे बघा, यांचा कॉन्टॅक्ट नंबर हा आहे. आणि पट्टा, बुके, लडी, झुंबर, हार, मॅट सगळं मिळेल. आणि या खाली ॲड्रेस पण यांचा. Okay, thank you. हे बघा, या कव्हर केलेलं आहे बघा, हे सगळं तुम्हाला दाखवलं आहे आणि ते पण पडद्याचं दोन्ही एकाच व्हिडिओमध्येच दाखवलं आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.